आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
खासदार राजू शेट्टी यांना विजयी करा, माजी मंत्री छगन भुजबळ शिवसेनेवर केली कडाडून टीका. राष्ट्रवादीचे नेते माजी मंत्री छगन भुजबळ यांनी खासदार राजू शेट्टी यांना विजयी करण्याचं आवाहन केलं. यावेळी छगन भुजबळ यांनी शेलक्या शब्दात शिवसेना आणि भाजपावर हल्ला चढवला. टाळ्या आणि शिट्ट्या आवर्जून पाहायला मिळत होत्या. दैनिक सामनामधून आलेली कात्रणे दाखवत शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांची चांगलीच खिल्ली चढवली. पुलवामा, महागाई आणि भ्रष्टाचार यांचा चौफेर समाचार घेतला.
नका, काम पहा, माणसाचं काम पहा. हे बीजेपी वाले सगळे शिवसेनावाले जे सगळे लोक आहेत ना, हे जातीपातीमध्ये लढायला होता. हिंदू मुसलमान करा मारा मारा, सवर्ण दलित करा मारा मारा, ओबीसी मराठा करा मारा मारा. अरे आणि ओबीसीला पण काय दिलं ना, 5 वर्षामध्ये ओबीसी महामंडळाला 1 रुपया सुद्धा दिला नाही. 341 ओबीसीची पोरं जे आहेत, मुली आहेत, कलेक्टरची परीक्षा पास झाली, 2 वर्ष ट्रेनिंग झालं, शेवटला साहेब तुम्हाला नोकरीवर घेणार नाही. ओबीसीची शिष्यवृत्ती यांनी बंद केली, ओबीसीला मिळणारी अर्धी फी त्याचे पैसे सुद्धा दिले नाही. ओबीसीना सुद्धा यांनी काही केलं नाही, आदिवासींना काही केलं नाही, दलितांवर अत्याचार चालू आहे. हे जीएसटीच्या बाबतीमध्ये व्यापारी रडतोय. आणि मग हे फक्त जे आहे, मला त्यांना सांगायचं, नरेंद्र मोदी साहेब निवडणुकीला तुम्ही आता येता त्यावेळेला म्हणून दाखवा ना, अच्छे दिन. मला मी शेतकऱ्यांना पैसे दिले, भरपूर पैसे दिले, आत्महत्या करत नाही, मला मतं द्या. सांगा मी 10 कोटी पोरांना नोकऱ्या दिल्या, मला मतं द्या. सांगा या देशामध्ये कायदा सुव्यवस्था चांगली आहे, मला मतं द्या. पण तुम्ही ते म्हणत नाही. तुम्ही आता म्हणता पुलवामा. पुलवामामध्ये 2500 जवान एकीकडून दुसरीकडे जायचे होते. 10 दिवस अगोदर कळवलं होतं काहीतरी या मोठी गडबड होणार आहे, त्यांना विमानाने न्या. विमानाने नेलं नाही, माहिती होतं गडबड होणार आहे, 70 बसेसमध्ये घेऊन चालले. हा, मंत्री जायचं असेल तर रस्ते बंद करून टाकतात, गाडी चालत नाही. मग एवढे महत्वाचे लोक चालले होते, त्यांना काहीतरी होणार असं अगोदर तुम्हाला गुप्तहेर खात्याने कळवलं होतं. मग 250 किलो RDX ची गाडी आली कशी? आणि त्या अखलाकच्या घरातल्या बीफचा मोदी बघताना तुम्हाला वास आला 100 मीटर वरून, मग RDXचा वास कसा आला नाही तुम्हाला?
त्या RDX आला कसा? ती गाडी आली कशी का? गाडी आली, टक्कर मारली, तुकडे तुकडे झाले, बसच्या आकाशात उडाली बस. 43 माणसं, 43 जवान, शरीराचे तुकडे तुकडे झाले. कसे तरी ते तुकडे जमून 43 जणांच्या घरी त्या शवपेटिका गेल्या. कोण कुणाचं कोण कुणाचं पाहायला नाही आलं नाही. ज्याला त्याचं दफन व्हायचं होतं त्याला जाळण्यात आलं, ज्याला जाळायचं होतं त्याला दफन करण्यात आलं. कोण मेला माहिती. ही परिस्थिती तुमच्यामुळे आली मोदी साहेब. एकूण 69 लोक त्याच्यामध्ये ठार झाले, त्याची जबाबदारी तुमची आहे. तुम्ही ताबडतोब जनाची नाही मनाची तुम्हाला असायला पाहिजे, तुम्ही राजीनामा द्यायला पाहिजे. पण तुम्ही उलटच म्हणता, त्यांनी ऐसा किया तो हमने जो है उधर बालाकोट में गए, तिथे पण लफडा. सैन्याच्या आम्ही बाजूच नाही आहोत. विमान दलाने सांगितलं या ठिकाणी बॉम्ब टाका, त्यांनी बॉम्ब टाकले, पण पुढं काय? आता म्हणतात ते तिथे एकही माणूस मेला नाही. मग त्यांचे विमान आले, मग आपलं विमान गेलं, अभिनंदन वैमानिक, त्याचं विमान त्यांनी पाडलं, त्याला पकडलं. आपले लोक म्हणतात आम्ही पण त्यांचं एक विमान पाडलं. पाकिस्तानने अमेरिकन लोकांना बोलवलं, तुम्ही आम्हाला किती विमानं दिली होती, एवढी 50 विमानं दिली होती ना, 50 मोजून घ्या. मग पडलं काय? मग अभिनंदनला सोडलं. 4 दिवसांनी इम्रान खानला, आणि मग हे म्हणतात देखा 56 इंचा सीना, ताबडतोब इम्रान खान इंडिया घाबरला आणि अभिनंदनला सोडला. अरे काय अभिनंदन, काय तुमचे हे रे? सैन्याच्या जवानाबद्दल आम्हाला आनंद अभिमान आहे. 1947ला पाकिस्तानला याच सैन्यानं पाठीमागे ढकललं. 1965 साला 65 मध्ये पाकिस्तानच्या रणगाडे चालून आले पॅटर्नचे भारतावर. लाल बहादूर शास्त्री प्रधानमंत्री आणि यशवंतराव चव्हाण डिफेन्स मिनिस्टर संरक्षण मंत्री, वायुदलाला आदेश दिला. 5 मिनिटांमध्ये वायुदल उडाला आणि ते सगळे जे आहे पॅटर्नचे रणगाडे त्याचा खिमा करून टाकला. अब्दुल हमीद जवान तो पुढे गेला, तरी 4 पॅटर्न टँक्स रणगाडे एकट्यानं बहादराने फोडून टाकले, शहीद झाला. परमवीर चक्र त्याला मिळालं. लाहोर पर्यंत सेना गेली. लाल बहादूरनी सांगितलं बस पुढे जाऊ नका. याला म्हणतात स्ट्राईक. तुमचा कसला रे हा सर्जिकल स्ट्राईक? हा सर्जिकल स्ट्राईक आणि याचा पुढचा सर्जिकल स्ट्राईक जो आहे हा इंदिरा गांधींनी केला.
एका पाकिस्तानचे दोन देश करून टाकले. पूर्व पाकिस्तानला बांगलादेश नाव दिलं आणि पश्चिम पाकिस्तान पाकिस्तान राहिला. याला म्हणतात स्ट्राईक, याला म्हणतात काम. 90,000 पाकिस्तानी सैन्य इंदिरा गांधींना पकडला आणि सांगितलं आंतरराष्ट्रीय कायद्याप्रमाणे या सगळ्यांना पाकिस्तानामध्ये परत करा. अरे हे सगळं त्या काँग्रेसच्या काळामध्ये झालंय आणि तुम्ही आम्हाला सांगता एक विमान गेलं काय, एक अभिनंदनला सोडवलं काय, तुमची छाती फुगली काय, आणि तुम्ही म्हणता की या शहीदों के नाम आपका पहला वोट जाना चाहिए. म्हणजे सैन्य काय निवडणुकीला उभा आहे? सैन्याच्या जनरल्सने या 70 वर्षात पहिल्यांदा ते रिटायर्ड जनरल्स आहेत, एअर कमोडोर्स आहेत, नेव्हीचे आहेत ॲडमिरल्स, या सगळ्यांनी पत्र लिहिलं की तुम्ही सैन्याचं नाव निवडणुकीमध्ये वापरू नका, तो अधिकार तुम्हाला नाही. कोण म्हणतो मोदी सेना आहे, कोण म्हणतो काय, आम्ही तुमच्या, आम्ही वेगळे आहोत, सेना सगळ्यांची आहे, त्यांची आमची सगळ्यांची आहे, पण सेनेचं नाव तुम्ही घेता कारण तुम्ही नोकऱ्या दिल्या नाही, शेतकऱ्यांना खुश केलं नाही, व्यापारी जीएसटी अमक तमक भ्रष्टाचार अमाप, आणि म्हणून तुम्हाला आज त्या सैनिकांच्या आज लपायची पाळी आली मोदी साहेब. आणि आता जातीवाद तो तर वाद ते पहिल्यापासून ते राम मंदिर राम मंदिर, ये राम मंदिर नहीं बनाना चाहते हैं, ये सरकार बनाना चाहते हैं. इस देश में कितने मूर्ख हैं फिर एक बार आजमाना चाहते हैं. ते मंदिर बिंदिर नाही. आदित्यनाथ योगी म्हणतो, आदित्यनाथ योगी म्हणे हनुमान ये दलित था, आपले बजरंग बली हनुमान म्हणे दलित था. दुसरा म्हणतो वो दलित नहीं, वो आदिवासी दलित था. तीसरा आणखी हुशार है, तो म्हणा नहीं ऐसा नहीं, जैसा रहमान सुलेमान सलमान वैसा हनुमान. एका बहादराने मला व्हॉट्सअप पाठवलं, बघा भुजबळ साहेब, दलित असलेल्या हनुमानानं ब्राह्मण असलेल्या रावणाची लंका जाळली आणि कुणासाठी तर ओपन कॅटेगरी मधल्या रामासाठी. मी म्हटलं अरे बाबा 33 कोटी देव आहे रे आमचे, आता कुणा कुणाच्या जाती आम्ही शोधायच्या? त्याच्यासाठी फडणवीस साहेब, नरेंद्र मोदी आणि त्यांची सगळी कंपनी यांना मोकळं करायला पाहिजे आहे सत्तेतून, आणि त्यांना सांगितलं पाहिजे जा तिकडं पोथ्या म्हणून हे सगळ्या जाती शोधत बसा, तुम्हाला राज्य करता येत नाही. माझी आपणाला विनंती आहे, काही झालं तरी लाखोच्या आघाडीनं राजू शेट्टी यांचा विजय झालाच पाहिजे.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मारणार याच्यामध्ये काही शंका असण्याचं काही कारण आहे असं मला काही वाटत नाही. राजू शेट्टी हे माझे मित्रता आहेत. अर्थात ही मित्रता जी आहे त्या देणं घेणं वगैरे काही नाही. एक स्वच्छ कार्यकर्ता लोकांसाठी मंत्रालयामध्ये येऊन स्वतःसाठी काही न मागणारा, फक्त लोकांसाठी फंड द्या, शेतकरी असतील, रस्ते असतील, काही असतील त्यांना द्या, स्वतःसाठी असं एक सुद्धा उदाहरण कुणी सांगू शकणार नाही की राजू शेट्टी आले आणि मला सांगितलं की माझी बिल्डिंग मी बांधतो आणि त्याला परमिशन द्या. अजिबात असं काय आहे नाही. जे जेव्हा जेव्हा आले त्या त्या वेळेला तुमची कामं घेऊन, आणि म्हणून जे आहे त्यातून एक प्रेम जडतं की नाही, ही व्यक्ती जी आहे लोकांचं काम करणार आहे, सामान्य माणसांवर प्रेम करणार. त्यांनी शेतकऱ्यांच्या संघटनेच्या बाबतीमध्ये आणि संघटनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न निश्चितपणे केला, आजही ते करतात. पण मला आपल्याला सांगितलं पाहिजे, या सरकारनं मला जेव्हा जेलमध्ये टाकलं तेव्हा वाचायला खूप वेळ होता, वर्तमानपत्र वगैरे मी वाचायचो. आणि रविवारी लोकसत्ता आला की त्याच्यामध्ये राजू शेट्टी यांचा एक मोठा लेख असायचा शेतकऱ्यांच्या संदर्भातील, या भारताच्या शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये, आणि तो एवढा अभ्यासपूर्ण असायचा की मला कौतुक वाटायचं की इथं ठीक आहे की लीडर्स येतात, बोलतात, हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे, परंतु या शेतकऱ्यांचे प्रश्न काय आहेत, ते सोडवण्यासाठी काय काय करावं लागते, त्याच्यासाठी कायदे काय आहेत, नियम काय आहेत, आंतरराष्ट्रीय कायदे काय आहेत, तिथं काय चालतं, या सगळ्यांची विगतवार माहिती जी आहे त्या वर्तमानपत्रातून लोकांच्या समोर येत होते. आणि त्यावेळेला मला कळलं की राजू शेट्टी हे एक अभ्यासू नेतृत्व आहे, नुसतं नेतृत्व नाही, ते एक अभ्यासू नेतृत्व आहे. आणि म्हणून त्यांच्याबरोबर आम्ही नेहमीच राहिलो. आता त्यांच्या विरुद्ध जे आहे शिवसेनेचे उमेदवार आहेत उभे. आता शिवसेनेबद्दल काय सांगायचं, माझ्यापेक्षा जे आहे राजू शेट्टी यांना चांगलं माहिती आहे, त्यांच्याबरोबर ते राहिले. मी सुद्धा राहिलो, पण मला आता 28 वर्ष झाली त्यांना सोडून, ते मला अजून विसरत नाही. मला सांगा, उद्धवराव, तुम्ही सांगितलं खोटी आश्वासनं देऊन सत्ता मिळवणं हा देशद्रोह आहे. शेतकरी कर्जमाफी हा महाघोटाळाच आहे. उद्धव ठाकरे म्हणाले का नाही?
भुजबळांच्या भाषणात दम होता, हास्य होतं आणि सेनेवर कडाडून टीका होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरही त्यांनी जोरदार टीका केली आणि खासदार राजू शेट्टी यांच्याबरोबर आमचे जुने संबंध आहेत असा गौप्यस्फोट केला. ते आमदार होते, माझे त्यांच्यावर प्रेम होते असंही ते म्हणाले आणि यावर सगळ्यांचाच हास्य फुटला, कारण राष्ट्रवादीचे नेते राजेंद्र पाटील यड्रावकर आणि गणपतराव पाटील हे व्यासपीठावर होते. या दोघांच्या चेहऱ्यावर आश्चर्याचं हास्य होतं. महानकार्य न्यूजसाठी जयसिंगपूरहून ऋषिकेश बावचे.